पाण्याचं काय माळवं नाही फिळवं नाही काय सुद्धा नाही, फुलं लागली ते अशा आताशी आई. आम्ही येतो बघ परत वांगी न्यायला तुमच्यातली. हा तर तो का त्यानं हुडकायलाच लागली आहे काय तर बघा. मस्त असं वातावरण झालंय. आता आम्ही चाललोय, जाऊ का ग? चला आम्ही चाललोय आता.
आता आमची चिखल लागलाय बाय पायाला सगळा.
नाही नाही जाऊ दे बाबा, चला जाऊ दे, आम्ही चाललो आता. लय उशीर झाला, टाइमपास झाला.
या वांग घेऊन जा एक.
जेवण बिवण केलं, नको वांग नको, खात नाही ती वांगी, नाही ती खात.
नाही ते खात.
तर चला आता.
जाऊ दे आता, ही पावसा पाण्यात चालले म्हणे आता.
हम्म हम्म ह्यांचा फोटोशूट चालू आहे बघा, नेमकं जाय टायमिंगला फोटोशूट चालू आहे बघा.
आम्ही एस टी न जाणार आहे ही गाडीवर. हा काढू दे काढू दे, शट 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 होऊ द्या त्यांचं.
तर काढू द्या. अपने गाव के गले में चले हम. मन की मोर्च साथी तेरा.
पुढं काय पुढं काय सात मगर जाऊ मला नाही.
गाणी सुद्धा येत नाही ती काय सुद्धा. घे आपल्या बागेतला चोरून आणला या. घे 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 चल.
जी माझा माझा जी माझा पेरू, जी माझा पेरू, माझा माझा आहे. खुशा मार खाशील ना.
माझा आहे म्हणा, आमचा आहे म्हणा,
माझा पेरू आहे, माझा पेरू आहे.
नाही म्हणाव नाही म्हणाव खुशा घे घे घे.
सोड सोड
वाटून वाटून खाऊ म्हणाव कुशा.
माझा आहे म्हणा, माझा आहे म्हणा.
नाही म्हणाव नाही बाबा, नाही नाही नाही.
सोड सोड लवकर.
तुम्हाला बी देते म्हणाव कापल्यावर.
बघा चला,
आता ह्याला कळ्या येणार, आता कळ्या हळू कळ्या यायला लागल्या.
प्राजक्ताचं झाड आहे मस्त असं प्राजक्ता. आणि ह्याच्यामुळे पावसामुळे हिरवळ झाली आहे लय. हा
छाटलं होतं परत फुटलंय.
छान आलंय छान आलंय या.
ह्याला फुलं लागते ते आता परत.
आणि ती पलीकडली झाडं किती छान आली ती बघ की, ती आले ती मोगऱ्याच भारी भारी.
लय भारी आहे ते इथं. पुढच्या वर्षी लय उन्हाळ्यात सावली येईल बा. हा
पण उंच नाही होऊन जमणार ग लय.
नाही
नाही नाही तर उंच घालवायची ते की पण आ, ही होतंय ना असं लय होईल की मग.
ती उंचच घालवायची ती या. उंच म्हणजे शेंड कातरायचा आणि तेवढंच असा बुड मोठं होते चांगले. ही उंच जाते ती या.
हम्म पामची झाडं ती चांगली आली ती पामची पण झाडं.
हा ही उंच जाते ती या. ही खडपानामुळं उची गेली नाही ती, तरी आली उन्हाळ्यानं म्हणून बरे आहे ती.
हा मग काय तर आता पुढल्या वर्षी.
हम्म
आणि हे झाड तुला माहिती आहे का कशाचं आहे?
कशाच आहे
ही लिली आहे, लिली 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 आहे लिली.
कशाच आहे काही पांढरी फुलं येते त्याला. लिली पण लिली.
त्याला फुल येतं एक मोठं असं लांबडं.
हा ते काय येते ती येऊन गेले ह्याला.
हा हे काय आलं याला येऊन गेलं या.
हा येऊन गेले ते.
ह्याला लिली म्हणते ती.
हम्म तिथे एक आहे
ती काय तिथं पण हाय एक लिली आहे लिली.
तिथं मोगरा
मोगरे झाड आहे ती छान आहे ती मोगरे. मोगरे झाडाला फुल लागले नाही ती काय?
लय खाली गजर घातलं तर हिनं तनुजानं.
होय
आता झाडा संपला याचा.
घातलं होतं काय? संपलंय ना.
हम्म
चला बरं आता ह्या गोष्टीवर आम्ही निघू का आता?
हा निघताव काय?
हो मला वाटलं हसवलंच आहे.
लाईट लागली काय गाडीत?
नाही नाही चला मस्त असं ते हसवल नाही बुडक्याचं काय तर आहे.
कुठं असं?
त्याला छोटं फुलं आलंय की एक मध्ये आपलं.
हा
बघा पावसामुळे झाडे अशी हिरवीगार झालती सगळं आता छान झालं या. की मध्ये जेसीबी लावली ती कुठं खांदायला लावली होती?
काय इथं लावली होती.
होय
हम्म पावसाने गेले ते आता बाबा.
हम्म. चला आता हे बघा इकडं बघा असं झालं सगळं. इथं पण आहे बघा सोनचाफ्याचं झाड, त्याचीच फुलं पोरीने सकाळी काढली ती या. छान असं आमच्या भैयाच्या इथलं गार्डन बघा कसं झालंय, हिरवं हिरवं गार सगळं झालंय या. पाणी सोडून दिलं वाटतंय ते ह्याच्यातलं, मस्त वाटायला लागलं या. फक्त मोगऱ्या झाडाची कमी आहे, पण आले झाडं पण आले ती भरपूर. त्या दोघींचं तिकडं काय तर चालू आहे, पोरींचं ही फोटो काढायचं बिटायचं सगळं. आता ह्याला छाटावं लागणार आहे बघा आई
हम्म संपू आता गाड्या संपल्या.
ह्याला. हा
मग पावसाळ्यात चांगलं फुटतं या.
हम्म. नाही तर सकाळी पाव पाहुण्याचा ही घातलेला दिलं हवा सोडून, पाणी पण दिलं सोडून सगळं त्यातलं.
काय हलकं लावा लागेल.
हम्म. अरे देवा,
गबस जाऊ दे.
हा
ती रडायला लागली की मला बघ रडवले उगं बिनकामाचं.
असं का म्हण बर, प्रत्येक वेळेस माझ्याकडे असतंय, तुम्ही घेतली काय जा बाजू आता माझी? हा
कुठे गेले आजी?
असं का म्हणतस करायला लागलाय बरं येड्यावानी दोघी जणी. इकडं बघा रडायचा कार्यक्रम चालू आहे बघा ह्यांचा. हा
असंच रडू आला आम्हाला, असंच रडू आला आम्हाला.
असंच रडू आलं, असं आलं का?
जाऊ दे, तिकडे भाकरी कर पाहिजे ग बसा.
प्रत्येक वेळेस माझ्याकडे असतंय, आज तुमच्याकडे फिरलं काय पारड?
आज आमच्याकडे फिरलं.
होय.
हो ग, म्हणती म्हणती हो का इकडं डोळं भरले ते.
इकडे रडा
रडायला लागली तर
हो घ्या, दोघी चालू केली रडायला.
हिनं हिनं मारलं मला, हिनं मारलं.
नाही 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 मारलं बिरलं नाही, पण आधी ह्या दोघी जणी रडायला लागल्या, मग त्यांचं बघून मला पण आलं रडायला, असं झालं या.
असंच खाऊन पिऊन असंच खेळत राहू.
असंच खेळत राहावा, काय भांडणं करू नका.
मजा मस्ती करायला पप्पा असेल माझे पप्पा असेल माझे.
हिला
सगळे रडा रडा रडा. तोका तोका.
रडायला यायला लागलं सगळ्यांना.
ए ग बस.
मस्त वाटलं.
धरा.
घ्या आता.
जाऊया आपण आता थोड्या वेळानं.
हम्म, चला नवरा माझा बाकी बाहेर उभा राहते गाडीवर. चला
हा चला चला चला.
चला चला, वाट बघत बसलाय.
हम्म, चला मग पावसाचं वातावरण झालंय का, दुसरं काय नाही.
आबाळ.
चला मग.